बघा मित्रांनो, आपल्या वाड्यावर आज खिचडी भात बनवणार आहे, म्हणजेच मसाले भात. आमच्या आईने काय काय टाकले आई यात?
अं, वाटाणा टाकलंय, परत शेंगदाणा टाकलंय, वाल टाकलंय, बटाटा टाकलाय, परत कांदा टाकलाय, परत आता तांदूळ टाकायचं धुवून.
हां. हां. हां.
आज पीठ नाही म्हणून म्हणलं भातच घाला मग.
बघा तर आता याला उकळी यायला चालू झाली.
आता उकळे आले की द्यायचे टाकू धुवून. आता ते तांदूळ धुयाचं, द्यायचं टाकून, मसाला टाकलाय, मीठ टाकलाय, आता जाळ लावलाय.
मग किती वेळात भात तयार होणार? भात किती वेळात तयार होणार?
आता उकळे आले की दोन उकळ्यात होतोय तयार.
दोन उकळीमध्ये तयार होणार.
हा, आधी सगळं मटेरियल टाकला, वाटाणा हे ते समजा टाकून दिले. आता तांदूळ टाकून द्यायचं धुवून. तर दोन पाण्याने तांदूळ धुवून घेते आणि मग देते भात टाकून.
हम्म.
तांदूळ टाकून देते, मग होईन तवर धुणं बिन धुवूस म्हणजे काम बी उरकन. आज पीठ नव्हतं म्हणून आजचे दिवस करू भात.
आज बाजरीचं पीठ नसल्यामुळं आज आमच्या वाड्यावर खिचडी भात तयार होणार आहे.
हा, आता दिला टाकून.
तर बघा, साधा सिंपल पद्धतीने आता
त्या मापात आता मापात शिजायच्या मापात पाणी बिणी टाकायचं, परत नाही टाकायचं.
परत मग डायरेक्ट डायरेक्ट तयार होणार.
हा, उतरायचं. हा, डायरेक्ट उतरायचं मग.
जे घरात राहतात त्यांचा कुकरवर भात होतो, आमचा बघा पातेल्यामध्ये भात चुलीवर.
एका जाळा शिजतोय आता, दोन बाकीचं काम उरकस. तर बकराला उशीर होईल, दळण होईल कावा तुमचं. आता संध्याकाळीच होईल दळण. आता दोन पाण्याने धुवून घेतला, आता टाकून दिला. आता मीठ टाकायचं म्हणजे झालं.
आता सगळं मिक्स कर बरं.
आता सगळं काय लावलं, आता एकदा लावला की एकदा झाकण ठेवलं की होतंय.
ह्याच्यात काय काय टाकले?
यात वाटाणा, वाल, शेंगदाणं, बटाटा, कांदा, मसाला, तेल.
तर बघा,
हा, एकदम चांगला होईन आता.
आता हे वरून नमक टाकायचं.
आपलं टाइम नाही नाही हे चव येण्यासाठी वरण टाकायचं थोडं.
हा, हे बघा आमचं मिठासाठी डबडं
म्हणजे तरी ठसकत नाही. हे असं ठेवायला लागत नाही तर मग पाणी सुटत मिठाला कागदात.
डब्बा,
हे असं डबड करावं लागत आणि अशी डग करावं लागत.
आमची वस्तू ठेवायला बघा कसे डबडे ठेवल्यात.
छट.
आता किती वेळ लागेल तयार व्हायला?
आता होईल काय
हं?
आता पाच दहा मिनिटात होईल. आता जाळ लागला चांगला.
यावर झाकण ठेवणार का नाही?
झाकण ठेवायचं ना, झाकण ठेवायचं ताट नाही. झाकण ठेवल्या बघा भात उकडत नाही चांगला. आता एकदा चांगला जाळ घातला की ते शिजून मोकळं होतंय, दुसरं काम होतं.
आता जाळ लावणार आहे चांगला मस्तपैकी. पटकन जाळ लावला की दहा ते पंधरा मिनिटात आपला खिचडी भात रेडी होणार आहे.
याला बकरी सोडाय उशीर होतोय ना, दमादमाने उरकून बघतोय. अजून ते पोर यायचे माग. तर सगळं मटेरियल टाकून झालाय. आता झाकण ठेवायचं, आता शिजन तवर मला तेवढं उरकून.
हा का?
हा, आता बाकीचं काम घेतो तवर होईना.
आमच्या आईने भात शिजायला टाईम लागेल म्हणून तेवढ्या टायमात दुसरं काम उरकून घ्यायचं असं सांगितलं आहे. आता मला लक्ष ठेवायला लावलं इथं, तर बघूया किती वेळ लागतोय भात तयार व्हायला.
भात घ्या खाऊ.
बघा आपला भात आता रेडी झालाय. चला मग आता मी मी जातो खायला.
आता घ्या खाऊन. बस का.
आधी तर लई मसालेदार होता, आता कसं काय असं झालंय. टाका अजून थोडासा, बघू दे आधी चविष्ट झालाय का बघू दे मला. चला मग मी जातो तिकडं खायला. हं? सावलीला बसतो ना. आता मस्तपैकी रेडी झालाय आपला भात. तर या मित्रांनो खायला. बापरे, गरम आहे खूप, पण एक नंबर झालाय. वा.